मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. साधारणतः एकोणीसशे नव्वद पंच्याण्णवच्या दरम्यान कामगारांचं गाव, श्रमिकांचं गाव, सायकलींचं गाव अशी ओळख असणाऱ्या सातपूर विभागामध्ये यावर्षी दसरा ते दिवाळी दरम्यान आठ लाख ते तीस लाख रुपये किमतीच्या सव्वाशे नवीन फोर व्हीलर, चारशेच्या वर टू व्हीलरची सातपूर विभागात विक्री झाली आहे. सातपूर विभागामध्ये दिवाळीचा प्रचंड उत्साह जाणवत असून सातपूर गाव, सातपूर कॉलनी, सावरकर नगर, अशोकनगर, श्रमिक नगर, शिवाजीनगर परिसरामध्ये दुकानांमध्ये ग्राहकांची झुंबड उडाली आहे. कपडे खरेदी, वाहन खरेदी, सोने खरेदी, दिवाळीचे रेडीमेड फरसाण, नवीन फ्लॅट आणि रो हाऊसेसची खरेदी, किराणा माल, मिठाई खरेदी, ड्रायफ्रूट खरेदी, फटाका खरेदी, नवीन मोबाईलची खरेदी अशा सर्वच दुकानांमध्ये प्रचंड गर्दी दिसून येते. याशिवाय सातपूर विभागामध्ये ऑनलाईन मार्केटिंग तेजीत आहे. दसरा ते दिवाळी दरम्यान सातपूर विभागामध्ये वाहन खरेदी, गृहप्रकल्प, सोने खरेदी, कपडे खरेदी, मिठाई खरेदी, फटाके खरेदी आणि विविध व्यवसायाची मिळून तब्बल पंधरा कोटीहून अधिक उलाढाल झाल्याचे या क्षेत्रातील व्यावसायिक जाणकारांचे म्हणणे आहे. औद्योगिक क्षेत्रातील कारखान्यातील कामगारांना वेळेवर बोनस मिळाल्याने आणि भरभक्कम आर्थिक पाठबळामुळे आणि बऱ्याच कामगारांची मुले I T क्षेत्रामध्ये नोकरीला लागल्यामुळे कामगारांमध्ये दिवाळीचा प्रचंड उत्साह दिसून येत आहे.
Sanmaan news फोर्टीनसाठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan news fourteen, Satpur, Nashik. धन्यवाद.